आगमन होते. आदरणीय संतोष दादा शेरकर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मी खऱ्या अर्थानं त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून आणि महिला भगिनींना विनंती करतो की आपण जास्त गर्दीत बसलेला आहे, पाठीमागे जागा मोकळी आहे, पुढे सरकून बसा. महिला मंडळी या बाजूला या, माझ्या मी उभा आहे, माझ्या डाव्या बाजूला या. काही महिला त्या ठिकाणी बसा, ती जागा भरून काढा ना. काही महिला पाठीमागे ती जागा भरून काढा.
हो ताई, वृषाली ताई गोल, तुम्ही महिला भगिनी त्या बाजूला जा बरं जरा, इकडे पुरुष वर्गात थोडी जागा द्या, थोडी जागा तयार करा. मंडळी, दरम्यानच्या काळामध्ये व्यासपीठावर जयंतराव पाटील, शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत असणारे आपले राज्याचे प्रांताध्यक्ष यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष, जिल्ह्याचे असणारे आदरणीय या ठिकाणी जगन्नाथ शेवाळे साहेब आपण या ठिकाणी आला, आपलं या निमित्तानं स्वागत करतो. आणि या निमित्तानं सर्वप्रथम सन्मान होणार आहे आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांचा. मी या निमित्तानं विनंती करतो सेनेचे तालुका अध्यक्ष माऊली शेठ खंडागळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष तुषारजी थोरात यांना विनंती करतो आपण जयंतराव पाटील साहेब यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. सत्काराचं साहित्य या ठिकाणी घेऊन या. दरम्यानच्या काळामध्ये अनिल तात्या मेहर आपण या ठिकाणी आला. सन्माननीय या निमित्तानं व्यासपीठावर खूप सारी मान्यवर गुलाब नबी आपण या ठिकाणी आला.
कोणता डाव देत नाही कोणालाच भाव, शरद पवार हे नाव यांचा लागणार नाही.
अंकुश डांबले आपण या ठिकाणी आलात. यानंतर सत्कार होत आहे आदरणीय जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे यांचा. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अशोकदादा घोलप यांना विनंती करतो, शरदाना चौधरी यांना विनंती करतो आपण बापूसाहेब शेवाळे यांचा सत्कार या निमित्तानं करून घ्यायचा आहे. मंडळी, अनेक मान्यवर. यानंतर प्रास्ताविकाच्या निमित्तानं मी विनंती करतो महाविकास आघाडीचे नेते शरदराव लेंडे साहेब यांना आपण प्रास्ताविक करण्यासाठी पुढे यावं.
महाविकास आघाडीचे junnar विधानसभेचे अधिकृत उमेदवार सत्यशील सोपानशेठ शेरकर यांच्या प्रचारार्थ आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांतिक अध्यक्ष नामदार जयंत पाटील साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, तुषारभाऊ थोरात, माऊली शेठ खंडागळे, अशोकदादा घोलप, महाविकास आघाडीतील सगळे घटक पक्ष, आम आदमी पार्टीचे सगळे आमचे सहकारी पदाधिकारी, उपस्थित असलेले सगळे व्यासपीठावरील मान्यवर, पत्रकार मित्र, मोठ्या संख्येनं सकाळी नऊ वाजल्यापासून उपस्थित असलेले मतदार बंधू आणि भगिनी, कार्यकर्ते मित्रांनो, आदरणीय पाटील साहेबांचं मी junnar नगरीमध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. साहेब, महाविकास आघाडीमध्ये तुतारी पक्षाला junnar ची जागा वाट्याला आली. अठ्ठावीस ऑक्टोबरला सत्यशील दादांच्या नावाचा एबी फॉर्म इथं junnar मध्ये दाखल झाला. माझ्यासहित ज्येष्ठ नेते आनंदराव चौगुले, तुषारभाऊ थोरात, मोहितजी ढमाले, अंकुश आमले आणि शेठ तांबे ही सगळी मंडळी आम्ही त्या ठिकाणी इच्छुक होतो. पक्षाचा एबी फॉर्म सत्यशील दादांच्या नावाला आलाय, आम्ही कुठे उमेदवारी अर्जात भरला नाही. पक्षाचा आदेश आम्हाला शिरसावंद्य आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे आणि संघटनेला वाटत होतं की ही junnar ची जागा मशालीला सुटावी. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना आग्रह केला, त्यांनी उमेदवारी दाखल केलेली होती. चार तारखेला माघारी होती. त्यांचा पक्षाचा आदेश, महाविकास आघाडीची राज्यातली गरज, सगळ्या गोष्टींचा साकल्यानं विचार करून त्यांनी यशस्वीपणानं बिनशर्त माघार उमेदवारीच्या रिंगणातनं घेतली. पाटील साहेब, मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की पाच तारखेला आम्ही सगळेजण एकत्रितपणानं माझ्या गावापासून जाहीर प्रचाराला सुरुवात झाली.
या तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषद गट आणि junnar हे एक प्रमुख शहर आहे. आम्ही जिल्हा परिषद गटवाईज नियोजन करून त्या ठिकाणी दिवसभर गावभेट दौरा सगळेजण एकत्रितपणाने करतो. महाविकास आघाडीमध्ये आपला शरदचंद्र पवार पक्ष असेल, आय काँग्रेस असेल, आपल्या खांद्याला खांदा लावून लोकसभेप्रमाणे आता काम करणारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल, घटक पक्षामध्ये आम आदमी पक्ष आहे, आपला सगळे सेल आहेत पक्षाचे, आमच्या महिला पदाधिकारी आहेत, युवकचे पदाधिकारी आहेत, तालुक्यामध्ये मान्यवर चेहरे असणारे सगळी नेते मंडळी आहेत, प्रचारामध्ये त्या ठिकाणी सहभागी होतात. जयंत पाटील साहेबांना मी आवर्जून सांगेल की जसं डॉक्टर अमोल कोल्हेंच्या निवडणुकीच्या निमित्तानं उत्स्फूर्त अशा प्रकारचं वातावरण ह्या शिवजन्मभूमीमध्ये होतं, तशाच प्रकारचं वातावरण आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीनिमित्तानं पाहायला मिळतंय. आणि म्हणून आम्ही आता गेले आठवडाभर गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी लोकांशी संपर्क साधतोय. डॉक्टर अमोल कोल्हे या junnar तालुक्याचे सुपुत्र असल्यामुळे त्यांनी सात तारखेला आम्हाला संपूर्ण दिवस दिला. आम्ही junnar तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये कोपरा सभा, पदयात्रा, दहा बारा गावांचा दौरा केला. दोन तीन गावं त्या ठिकाणी शिल्लक राहिली. रात्रीचे दहा वाजेपर्यंत लोक त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणानं दोन दोन तास आम्ही जायला उशीर झाला तरी लोक थांबून राहतात. अशा प्रकारचं चित्र आता या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून जनता सगळी एकवटली. या तालुक्याचं आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांवर खूप प्रेम आहे. पवार साहेबांनी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी सगळ्या पायाभूत सुविधा निर्माण करून दिल्या. शेतकऱ्यांच्या जीवनाची त्या ठिकाणी उन्नती झाली. आणि म्हणून सत्यशील दादा शेरकर यांच्यासारखा हा एक नवीन चेहरा आपण ज्या शेरकर घराण्याचं या तालुक्यासाठी मोठं योगदान आहे त्यांच्या रूपानं आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. वातावरण साहेब अत्यंत चांगलं आहे. समोरची लोक आता रडीला आली. अकरा उमेदवार असले तरी पंचरंगी लढत ठळकपणाने या तालुक्यामध्ये आता सध्या दिसते. सत्यशील दादा एक नंबरला आहे, बाकीच्यांचे नंबर आम्हाला सांगता येणार नाही. परंतु आता काहीतरी सूत्र या तालुक्यामध्ये तयार झाली. वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवायच्या, नकारात्मक वातावरण द्यायचं, सहानुभूतीची काहीतरी लाट निर्माण करण्यासाठी स्टंट करायचे आणि नाहीच जमलं तर आपल्या मूळ पक्षातली काही मंडळी बाजूला जी काही सोडून गेलीत आपल्याला, ती मंडळी त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा आपल्या कार्यकर्त्यांना फोन करतात, तुम्ही कसे सोडून जाता, तुम्ही कसे तिकडे काम करता, कुठं लक्ष्मीचा प्रभाव आता मतदारसंघामध्ये दिसायला अलीकडे चर्चा या कालखंडामध्ये चालू झाली. पण मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, तालुक्यातल्या जनतेनं पुन्हा एकदा लोकसभेसारखा निकाल घेतला. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीमागं या कठीण परिस्थितीमध्ये ठामपणानं उभं राहायचं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला ज्या यातना मध्यंतरीच्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये सोसाव्या लागल्या, त्यामुळं तो शिवसैनिक सुद्धा पेटून उठलाय. आणि म्हणून या तालुक्यामध्ये एक विचारानं आता आम्ही सत्यशील दादा शेरकर यांना आमदार करायचं ठरवलंय. उद्याच्या काळामध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल असं आम्ही तुमच्याकडनं ऐकतोय, मीडियावर ऐकतोय. तुम्हाला या राज्यामध्ये मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. तुम्हाला एक हक्काचा शिलेदार म्हणून आम्ही सत्यशील दादांना या तालुक्यात त्या ठिकाणी पाठवणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या कालखंडामध्ये आता आणीबाणीची परिस्थिती राहील. खूप काही अफवांचं पीक येईल, आपल्यामध्ये बुद्धिभ्रम केला जाईल, वेगवेगळ्या प्रकारची आमिष दाखवली जातील, मोठमोठ्या विकासाचे आकडे या आधीच आपल्या समोर आले तरी अजून तुम्हाला इतकी आता यात जर करावी लागत असेल तर आपला हा विकास मला वाटतं थोडासा जरा भ्रामक आहे की काय अशा प्रकारची शंका येते. म्हणून वीस तारखेला आपल्याला पवित्र मतदानाचं कार्य करत असताना दोन नंबरला सत्यशील दादांचं नाव आणि त्या ठिकाणी आपली तुतारी वाजवणारा माणूस अशा प्रकारचं चिन्ह आहे. त्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आता पाटील साहेबांना, जगन्नाथ बापू शेवाळ्यांना जे आश्वासन दिले त्या आश्वासनाची पूर्तता करायची आणि तेवीस तारखेला गुलाल सत्यशील दादा शेरकर यांच्या नावानं उधळायचा आहे अशा प्रकारचं आवाहन मी सगळ्या कार्यकर्त्यांना करतो. तेरा तारखेला आदरणीय नेते पवार साहेबांची उतरून आपली सभा आहे. त्या सभेला आपण आल्यानंतर नंतरच्या कालखंडामध्ये वीस तारखेला सायंकाळी मतदानाची वेळ संपेपर्यंत महाविकास आघाडीतील माझे सगळे सहकारी कार्यकर्ते, लोकसभेला सुद्धा आमचा सूर इतका जुळला होता, कोणत्या प्रकारच्या कुठं कुरबुरी झाल्या नाही, नियोजन अत्यंत उत्तम झालं. तसंच वातावरण आता आवर्जून या ठिकाणी आहे. आम्ही कोणी मोठा भाऊ नाही, कुठे छोटा भाऊ नाही, सगळे बरोबरीचे आहोत. आणि या अनुषंगाने हातात हात घालून निवडणुकीचं नियोजन अत्यंत चोखपणानं आम्ही सगळे मंडळी एकत्रितपणानं त्या ठिकाणी पार पाडू आणि हा विजय सार्थकी लावू अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि मी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी. यानंतर सईद पटेल आपले मुस्लिम नेते आणि असणाऱ्या junnar शहराचे नेतृत्व या निमित्तानं आपल्या भावना व्यक्त करत आहेत. दरम्यानच्या काळामध्ये व्यासपीठावर सन्माननीय अभिजित शेरकर, विकी भैया पारखे यांना विनंती करतो आपण व्यासपीठाकडे यायचे.
सन्माननीय व्यासपीठ, हमारे अध्यक्ष जयंत पाटिल साहब, जिला अध्यक्ष शेवाड़े बापू, हमारे कैंडिडेट सत्यशील दादा शेरकर, सम्माननीय व्यासपीठ और सामने बैठे हुए मेरे माता, मेरे भाइयों, मैं शुरू एक शेर से करना चाहता हूं कि झूमते हैं सांप सारे जाने कैसा बीन है, झूमते हैं सांप सारे जाने कैसा बीन है, इनका ना ईमान है इनका ना कोई दीन है, और जिसको भी देखो वो धुलके ही निकलता है, जिसको भी देखो वो धुलके ही निकलता है, भाजपा सरकार है या वॉशिंग मशीन है। दोस्तों, मैं आप लोग देख रहे होंगे कि चुनाव का समय अब यानी करीब करीब आ रहा है, चुनाव शुरू हो गया। हमारे प्रधानमंत्री और उनके जो चेले हैं, बटोंगे तो कटोंगे, ये इनका नारा फेल हो गया। तो दूसरा शुरू हो गया, पंतप्रधान आए, एक है तो सेफ है। ये हमारा महाराष्ट्र है, ये कोई यूपी बिहार नहीं है, यहाँ कोई आप लोगों के मुद्दे चलने वाले नहीं है। मैं खास तौर से कहूँगा, अभी आप लोगों ने कैराना की सभा देखा होगा हमारे गृह मंत्री की, आठ सौ से हजार कुर्सी भी नहीं भरी। आप लोग देख रहे होंगे, टीवी के ऊपर देखे होंगे आपने, और कई कुर्सियां ऐसे बाजू में रखी गई थी, तो इनके पैरों के नीचे की जमीन खिसक गई है। हमारे जो तालुके के कैंडिडेट है सत्यशील दादा शेरकर, मैं खास तौर से कहूंगा कि इन्होंने इनको जो वारसा मिला है शक्कर फैक्ट्री के, इनके जो बड़े अब्बा ने, इनके वालिद साहब ने और इन्होंने जो चलाया शक्कर फैक्ट्री, सब लोग उनको बता रहे हैं कि ये नए हैं नए हैं, पर मैंने आप लोग junnar का वातावरण देख रहे होंगे कि जो माजी आमदार लोग हैं ये आपस में किस तरह की एक दूसरे पे इल्जाम लगा रहे हैं। हमारा जो तालुका है ये शिवाजी महाराज की जन्मभूमि यहाँ पर है, संस यानी यहाँ पर हमारे को हमारे राजा ने जो चीज़ें सिखाई है, इस तरह से गलिच्छ राजकारण करके एक दूसरे पे इल्जामात लगा के कोई फायदा नहीं होने वाला। और मैं आप लोगों से कहना चाहता हूं कि दोनों या तीनों जो भी आपस में एक दूसरे पे इल्जाम लगा रहे हैं, इनको लगाने दो। हमारे लिए सत्यशील दादा के लिए वातावरण बहुत अच्छा है। अभी तकरीबन हमारा पचहत्तर परसेंट तालुका घूम के हो गया। मुस्लिम समाज भी नब्बे परसेंट सत्यशील सत्यशील दादा के साथ में है। मैं आप लोगों से कहूंगा कि आने वाले बीस तारीख को दो नंबर पे तुतारी का बटन दबा के सत्यशील दादा को विजय करो। जय हिंद, जय महाराष्ट्र।
यानंतर junnar तालुका शिवसेना प्रमुख आणि महाविकास आघाडीचे नेते माऊलीशेठ खंडागळे यांना विनंती करतो आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण पुढे यावं. दरम्यानच्या काळामध्ये व्यासपीठावर शिवनेर भूषण अनिल दादा मेहर आपण उपस्थित.
महाराष्ट्राचे कुलस्वामी आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. घाट माथ्यावर या junnar तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये ज्यांनी शिवसेनेचं रोपटं लावलं, वाढवलं, त्याचा वटवृक्ष केला, ते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री शिवभक्त नामदार साबीरभाई शेख यांना वंदन करतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं junnar विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अर्थात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, युवा सहकारी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नामदार जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार जगन्नाथ बापू शेवाळे, सत्यशील दादा शेरकर, महाविकास आघाडीतील सर्व व्यासपीठावरील मान्यवर, खरं तर साहेबांना पुढे जायची घाई आहे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आम आदमी पार्टी, घटक पक्षांचे सर्व मान्यवर सहकारी पदाधिकारी उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, junnar विधानसभेची निवडणूक आता खरं तर काल परवापासून रंगात आलेली आपल्या सगळ्यांना दिसते. साहेब, निवडणूक ही विधानसभेची आहे आणि काही काही लोक गंमत करायला लागलेत, कुठंतरी जायचं, पत्रकार परिषद घ्यायची, काही पिल्लू सोडून द्यायचं आणि निवडणूक डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न खरं तर होतोय. आदरणीय शेठबाबांनी या तालुक्यामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या दरम्यान गावोगावी सायकलवर एस टीनं जाऊन कारखान्याचे शेअर्स गोळा केले. ही एक कामधेनू आपल्या तालुक्यामध्ये आणली. शेठबाबांनी कारखाना सुरू केला. तत्पश्चात शेठबाबांच्या नंतर आदरणीय सोपानांना शेरकर यांनी हा कारखाना चालवला, परंतु अण्णा आपल्यात फारसे राहिले नाहीत, दुर्दैवाने ते आपल्यातून गेले. आणि त्यानंतर आदरणीय तरुण सहकारी सत्यशील दादा शेरकर यांच्यावरती जबाबदारी आली.
अनेकांना वाटत होतं की सत्यशील दादा तरुण आहे, अनुभव नाही, परंतु अशोक मामा घोलप आणि त्यांचे सगळे सहकारी संचालक मंडळामधले या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं आणि शेतकऱ्याच्या जीवाची असलेली कामधेनू आज केवळ junnar तालुक्याची नाही तर महाराष्ट्राची एक दिशादर्शक असलेली सहकारी संस्था म्हणून पुढे येण्याचं काम सत्यशील दादांच्या मार्गदर्शनाखाली झालंय. विधानसभेची निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी असा सरळ सामना आहे. या तालुक्यामध्ये शिवसेनेला तिकीट मिळावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो. स्वतः मी तालुका प्रमुख म्हणून इच्छुक होतो. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मताच्या जोरावरती किंबहुना रेट्यामुळं विधानसभेसाठी मी अर्ज भरला होता, पक्षाचाही भरला होता, अपक्षही भरला होता. आम्ही शिवसेनेचे पाईक आहोत, शिवसेनेचे शिस्तबद्ध शिवसैनिक आहोत. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आदेश मानणारे आहोत, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा आदेश मानणारे आहोत. कुठं थांबायचं हे आम्हाला चांगलं कळतं. जोपर्यंत आम्ही फॉर्म भरलेला होता तोपर्यंत एका बाजूने चाललं होतं का माऊली तुमचा फॉर्म राहिलाच पाहिजे, दुसऱ्या बाजूने चाललं होतं की माऊलींचा फॉर्म मागे घेतला गेला पाहिजे. म्हणजे प्रत्येकजण आपल्या सोयीचं राजकारण करत होता, पण आम्ही आम्ही भ्रमित होणारे नाही आहोत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक आहोत, शिस्तीचे सैनिक आहोत आणि शिवसेनेमध्ये आदेशाला खूप महत्व आहे. चार तारखेपर्यंत आम्ही वाटाघाटी किंबहुना पक्षाच्या आदेशाची वाट पाहिली. पक्षाने आदेश दिला, उद्धवजींचा संदेश आला. आदरणीय संजय राऊत साहेबांनी सांगितलं माऊली तुमचा विचार केला जाईल. निश्चितपणाने त्या आदेशाला सरसावंद मानून चार तारखेला माघारी घेतली आणि त्या दुसऱ्या दिवसापासून तालुक्यातलं वातावरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. सगळे शिवसैनिक पाच तारखेपासून तन मन धनाने प्रचारात उतरले आणि समोरच्यांच्या बत्त्या गुल झाल्या. आता वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळे आमिष दाखवून शिवसैनिकांना भ्रमित करण्याचं काम सुरू आहे. जी मंडळी अतिशय वाईट काळामध्ये उद्धवजींना सोडून गेले, शिवसेना सोडून गेले, नवे नवे जे आज म्हणतायत की आमचा डीएनए शिवसेनेचा आहे, आमचा डीएनए शिवसेनेचा आहे, शिवसैनिकांनी आम्हाला मतदान करा, शिवसेना वाचवण्याचं कॉन्ट्रॅक्ट जसं काही त्यांच्याकडे आलंय, मला त्यांना विचारायचंय दोन हजार नऊ ला शिवसेनेचा उमेदवार कुणी पराभूत केला? शिवसेना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. यांचं तिकीट कापलं, त्यांनी शिवसेनेचा उमेदवार पराभूत केला.